आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. किसान सन्मान निधी योजनेला 6 वर्ष पूर्ण. पंतप्रधानांनी 19वा हप्ता केला जारी. महाराष्ट्रातील 90 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपुरात माहिती. संपूर्ण जग भारताकडे आशेनं बघत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन. नागपूर स्पोर्ट्स हब मानकापूर इथं विहित वेळेत उभारणार असल्याची क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. आणि Visvesvaraya National Institute of Technology अर्थात VNITमध्ये येत्या 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च दरम्यान विज्ञान आणि अभियांत्रिकी दृष्टिकोन असलेली भारतीय ज्ञान प्रणाली या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधील भागलपूर इथून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजनेचा 19वा हप्ता जारी केला. योजनेच्या 9.8 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22,700 कोटी रुपयांहून अधिक मदत थेट जमा करण्यात आली. PM किसान योजनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आतापर्यंत सुमारे 3.5 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले आहेत. हे माझ्यासाठी खूप समाधान आणि अभिमानाची गोष्ट आहे. आमचा हा प्रयत्न अन्नदात्यांसाठी आदर, समृद्धी आणि नवीन शक्ती देत असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधानांनी बिहारमध्ये शेतकरी संबंधित योजनांसह विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण देखील केलं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील वसंतराव नाईक कृषी विस्तार संस्था वनामती इथं आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितलं की पंतप्रधान कृषी सन्मान योजनेअंतर्गत 6,000 रुपये तर मिळतच आहेत. यामध्ये राज्य शासनाच्या नमो कृषी सन्मान योजनेअंतर्गत 6,000 रुपये आणि यात पुन्हा राज्य शासनातर्फे 3,000 रुपये वाढ करून शेतकऱ्यांच्या खात्यात आता दरवर्षी 15,000 रुपये जमा होतील. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक संघ, छोटे शेतकरी यांना फायदा होत असून राज्य शासनाच्या शेतकऱ्यांना वीज बिल माफी, सौर पंप योजना या योजनांचा देखील लाभ राज्यातील लाखो शेतकऱ्यांना होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातल्या 90 लाख शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हा हप्ता मिळालेला आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारे किसान सन्मान निधी सुरू केला आणि 3 लाख कोटीपेक्षा देखील जास्त निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेला आहे. हा एक जगातला डीबीटीचा रेकॉर्ड आहे.
नागपुरातील आयोजित कार्यक्रमामध्ये सावनेर तालुक्यातील नांदापूर येथील शेतकरी चंद्रशेखर ढोबळे यांनी पीएम किसान योजनेच्या त्यांना होणाऱ्या लाभाबद्दल सांगितलं.
आता माझ्या खात्यात आला आहे आणि मी ते जे आहे ते जे पैसे आहेत पीएम किसानचे, ते मी बी बियाणे किंवा छोटे मोठे कीटकनाशक, अजून अवजार वगैरे काही होत असते त्याच्यावर खर्च करतो. म्हणजे केव्हाही कसा तो आमच्या खात्यात जमा राहते, मग आम्हाला जेव्हा गरज पडली तेव्हा आम्ही त्याला विड्रॉल करतो आणि काढतो आणि शेती संबंधित खर्च करतो शेतीवरच.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट केलं आहे की मंत्रालयाच्या तसंच मंत्री आस्थापनेवर विशेष कार्यकारी अधिकारी आणि खाजगी सचिव यांच्या जवळपास 125 नावं मुख्यमंत्री म्हणून मान्यतेस आले होते. त्यातील 109 नावं मान्य केली असून बाकीची नावं त्यांच्यावर असणाऱ्या भ्रष्टाचारांच्या आरोपात किंवा कुठल्या चौकशीच्या फेऱ्यात ते अडकले आहेत म्हणून अशा नावांना मान्यता दिलेली नाही. नागपुरात आयोजित प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेच्या कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी आज बोलत होते. सौर ऊर्जेच्या वापराबाबत पसरत असलेल्या अफवांबद्दल त्यांनी स्पष्ट केलं की अशा कुठल्याही प्रकारचे वाढीव दर हे घरगुती सोलर ऊर्जा वापरणाऱ्या ग्राहकांना किंवा पीएम सूर्या घरच्या लाभार्थ्यांना लागू होणार नाहीत. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण जग भारताकडं आशेनं बघत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मध्य प्रदेशात भोपाळ इथं आज जागतिक गुंतवणूकदार परिषदेचं उद्घाटन त्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. भारत ही सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे, असं जागतिक बँकेपासून सर्व महत्वाच्या संस्थांचं म्हणणं असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारत के इतिहास में ऐसा अवसर पहली बार आया है जब पूरी दुनिया भारत के लिए इतनी ऑप्टिमिस्टिक है. पूरी दुनिया में चाहे सामान्य जन हो, अर्थनीति के एक्सपर्ट हो, विभिन्न देश हो या फिर इंस्टीट्यूशन, सभी को भारत से बहुत आशाएं हैं.
जगाला भारताबद्दल वाटणाऱ्या खात्रीमुळे देशाचा आत्मविश्वास वाढला आहे. विकसित भारतात वस्त्रोद्योग, पर्यटन आणि तंत्रज्ञान या क्षेत्रांना महत्व आलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या तीनही क्षेत्रात सरकारनं पारंपरिक कौशल्यावर भर देतानाच नवीन क्षेत्रांनाही प्राधान्य दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधानांनी यावेळी मध्य प्रदेशच्या औद्योगिक धोरणाचंही उद्घाटन केलं. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठानं नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम निश्चित करताना आर्थिक दुर्बल घटकातील पात्र तरुणांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात समाविष्ट करून घ्यावं, असं आवाहन राज्यपाल तथा कुलपती CP Radhakrishnan यांनी केलं. नाशिक इथं मुक्त विद्यापीठाच्या 30व्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. या समारंभामध्ये पीएचडी, पदव्युत्तर पदवी, पदवी आणि पदविका अशा विविध प्रकारच्या 96 शिक्षणक्रमातील 1,39,218 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. नागपुरातील मानकापूर विभागीय क्रीडा संकुलात वसतिगृह, अद्ययावत जिम्नॅशियम सुविधा, प्रशासकीय इमारत, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा साहित्य, rainwater harvesting, green building अशा सुविधा उपलब्ध करून क्रीडा सुविधांचं नागपूर स्पोर्ट्स हब उभारण्यात येत आहे. हे हब पूर्णत्वाला नेण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज स्पष्ट केलं. त्याचबरोबर या हबची उभारणी विहित वेळेत करावी, कामाचा दर्जा, गुणवत्ता यात कोणतीही तडजोड करू नये, असे निर्देशही भरणे यांनी दिले. आज मंत्रालयात नागपूर स्पोर्ट्स हब उभारणीबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ते बोलत होते. आधुनिक तंत्रज्ञानासोबतच पारंपरिक भारतीय तंत्रज्ञान पद्धती जपणं महत्वाचं असून प्राचीन काळापासून अविरत सुरू असणारी भारतीय विज्ञान संस्कृती नव्या पिढीला कळणं गरजेचं आहे. यालाच अनुसरून Visvesvaraya National Institute of Technology अर्थात व्हीएनआयटी नागपूरमार्फत येत्या 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च दरम्यान विज्ञान आणि अभियांत्रिकी दृष्टिकोन असलेली भारतीय ज्ञानप्रणाली या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती व्हीएनआयटीचे नागपूरचे संचालक प्राध्यापक प्रेमलाल पटेल यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेचं उद्घाटन जवाहरलाल नेहरू विद्यापीठ नवी दिल्लीचे माननीय कुलगुरू प्राध्यापक संतिश्री धुलीपुडी पंडित यांच्या हस्ते होणार असून उद्घाटन सत्राला प्राध्यापक पटेल, व्हीएनआयटी नागपूरचे प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष मदभुशी मदन गोपाल यांचीही उपस्थिती राहणार आहे. उद्घाटन 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी सकाळी 9:30 वाजता होईल. परिषदेचा मुख्य उद्देश आणि चर्चा ही पंचमहाभूतं आणि त्यांच्या वैज्ञानिक आणि अभियांत्रिकी अनुप्रयोगांभोवती राहणार आहे. भारतीय वायुसेना नागपूरमध्ये 24 ते 26 फेब्रुवारी दरम्यान इंडक्शन पब्लिसिटी एक्झिबिशन व्हेकल या प्रचार वाहनाद्वारे तरुणांना भारतीय वायुसेनेमध्ये करिअर करण्याच्या हेतूनं प्रेरित करण्यासाठी एक प्रसिद्धी मोहीम राबवणार असून या प्रचार वाहनाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि वायुसेनेत करिअर करू इच्छिणाऱ्यांना वायुसेनेच्या शौर्य आणि करिअर संधींबाबत माहिती मिळणार आहे. 100 वर्षानंतर प्रथमच नागपूरच्या फुटाळा तलावाचा मोजणी भूमी अभिलेख विभागाच्या पथकाद्वारे केली जाणार आहे. तलावाच्या काही पाणलोट क्षेत्राचा देखील मोजणी केली जाईल आणि निष्कर्षांनुसार अतिक्रमण हटवून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र प्राणी आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ सरकारी जागेचा ताबा घेईल. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. किसान सन्मान निधी योजनेला 6 वर्ष पूर्ण. पंतप्रधानांनी 19वा हप्ता केला जारी. महाराष्ट्रातील 90 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपुरात माहिती. आणि नागपूर स्पोर्ट्स हब मानकापूर इथं विहित वेळेत उभारणार असल्याची क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 प्रसारित होईल. नमस्कार.